नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्वारीचा डोसा. पण त्याआधी ही ज्वारी का खावी याच्याबद्दल थोडीशी माहिती, कारण जर आपल्याकडे माहिती असेल तर आपण ती गोष्ट आवडीने आणि आवर्जून खातो. ज्वारी ज्वारी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ते एक भरड धान्य आहे. ज्वारीची भाकरी महाराष्ट्रात काही नवीन नाही. ज्वारीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम अशी खनिजं खूप मुबलक प्रमाणात आहेत आणि त्याच्यामुळे हाडांना मजबूती देण्याचं काम ज्वारी करते. ज्वारीमध्ये खूप प्रमाणात फायबर असल्यामुळे ज्यांना बद्धकोष्ठता, गॅस ह्यांचा त्रास आहे त्यांच्यासाठी ज्वारी खूप चांगलं काम करते. ज्वारीने पचनक्रिया म्हणजे डायजेशनसुद्धा सुधारतं. ह्या ज्वारीचा कुठलाही पदार्थ खाल्ला की पोट खूप वेळ भरल्यासारखं वाटतं आणि त्याच्यामुळे जे डाएटवर आहेत त्यांनी ही आवर्जून खावी. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे खूप झटपट होणारा, चवीला खूप छान लागणारा ज्वारीचा डोसा. हा ज्वारीचा डोसा मी ज्वारीच्या धान्यापासून बनवलेला आहे. ह्याचं एक महत्त्वाचं कारण असं की धान्यापासून बनवल्यामुळे आपण स्वतः जाऊन चांगल्या क्वालिटीचं धान्य घेऊन त्याच्यापासून बनवू शकतो. पीठ, रेडीमेड पीठ जर आपण घेऊन आलो तर त्यात जर काही मिलावट असेल, काही भेसळ असेल तर आपल्याला ती कळत नाही. त्याच्यामुळे मला पिठापेक्षा धान्याचा डोसा किंवा पदार्थ बनवायला जास्त आवडतो. तर आता सुरू करूया ज्वारीचा डोसा. इथे आता मी तुम्हाला प्रमाण सांगते. प्रमाण घेतलेलं आहे एक वाटी ज्वारी, अर्धा वाटी उडीद आणि पाव वाटी तांदूळ. तुम्हाला जर तांदूळ वापरायचे नसतील तर त्या जागी तुम्ही पोहे वापरू शकता किंवा जर घरात केलेला भात असेल उरलेला तर तो सुद्धा पाव वाटी आपण ह्यात वापरू शकतो. आता हे सगळं धान्य मी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाच ते सहा तासांसाठी ठेवून दिले. हे कडधान्य मी रात्री भिजत घातलं होतं. आता सकाळ झालेली आहे आणि आपलं सगळं धान्य छान व्यवस्थित भिजलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण हे सगळं वाटून घेऊया. ज्वारी जी आहे ही वाटायला थोडी जड जाते, त्याच्यामुळे थोडं थोडं घ्यायचं आहे आणि वाटायचं आहे. आता मी चटणी केलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी या वाटणातच तीन चार मिरच्या आणि थोडंसं चवीनुसार आलं घालून हे छान वाटून घेतलेलं आहे. वाटून झाल्यानंतर तुम्ही हाताने वाटल्यास चेक करा की कुठेही भरड लागत नाही आहे.
वाटताना जे काही पाणी लागेल ते आदल्या दिवशीचं जे पाणी उरलेलं असतं ना ते घ्यावं. आता आपण आपल्या ह्या डोशाच्या बॅटरमध्ये चवीला मीठ आणि थोडासा बेकिंग सोडा वापरणार आहोत आणि त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी इथे लिंबू पिळलेला आहे. लिंबू पिळून झाला की ह्याला छान एक मिनिटभर तरी जोरजोरात हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं बॅटर छान मऊ होतं आणि आपले डोसे जे आहेत ते खूप छान मऊसूत होतात. जर आपल्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर हा dosa झिरो ऑइलमध्ये म्हणजे तेलाशिवाय सुद्धा तयार होतो. इथे मी दोन डाऊल पीठ वापरलेलं आहे कारण मला मऊसूत डोसे आवडतात, पण जर तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर थोडंसंच पीठ घ्यायचं आणि मग त्याला पसरवायचं. तो जितका पातळ होईल तितका कुरकुरीत होईल. हा dosa खोबऱ्याची चटणी किंवा कोथिंबिरीची चटणी किंवा अगदी सकाळच्या वेळेला चहाबरोबर सुद्धा नुसता खायला उत्तम लागतो. हा पदार्थ लहान मुलांच्या टिफिन बॉक्सपासून आजी आजोबांच्या लंच डिनरपर्यंत सगळेजण खाऊ शकतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.